श्री स्वामी समर्थ. 1 जानेवारी 2025 या दिवशी जर आपण एक साधा सोपा जर उपाय केला तर आपल्या आयुष्यामध्ये जे काही पैशांच्या रिलेटेड प्रॉब्लेम्स असतील किंवा पैशांच्या म्हणजे फ्लो सुरळीत नसेल किंवा काही ना काहीतरी पैसे कुठे ना कुठेतरी रखडलेले असतील, जर असे पैशांच्या रिलेटेड काहीही प्रॉब्लेम्स असतील ते दूर होतील आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी ऐश्वर येईल. तर कोणता खास उपाय आहे ह्या दिवशी करायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला सकाळी 7 ते 7:30च्या दरम्यान जवळच तुमच्या घरापासून असलेल्या एका शिवजींच्या मंदिरात जायचं आहे. तिथे एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन थोडंसं अत्तर त्यात टाकून शिवजींवरती जलाभिषेक करायचा आहे. शिवाय त्यांना एक सफेद रंगाचं पुष्प आणि एक सफेद फूल त्यांना अर्पण करायचं आहे आणि मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे जे येणारं वर्ष आहे ते तुमच्यासाठी सुखाचं, समृद्धीचं आणि